नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर छत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर बघा आपण घडे कसे करायचे. याला क्रॉस पट्टी आपण साध्या पद्धतीने लावणार आहोत. बघा मी घडी कशा पद्धतीने गेली. आता आपल्याला जेवढी उंची लागते आपण त्यानुसार घेऊ शकतो. आपली बाही इकडच्या बाजूने बसन आणि आपली घडी इकडच्या बाजूने. नऊची घडी आहे त्याच्यामध्ये आपण दीड इंच मिक्स करू. थोडासा मी पाठीमागच घेते. साडेदहा, बघा साडेदहाची घडी. छत्तीस इंचाचा ब्लाऊज आहे हा. कस्टमरची उंची आहे. कस्टमरच्या उंचीनुसार आपल्याला एक इंच जास्त घ्यायचे, तर चौदाचे आपण घडी घेऊ. चौदा इंच इथं माप आले. आपण एक लाईन आखून घ्यायची. आता आपल्याला शोल्डर टाकायचे साडेपाच इंच. आता ही बंद बाजू आहे. साडेपाच इंच आपण शोल्डर टाकले. तसंच आपल्याला खाली पण साडेपाचवरच पॉईंट द्यायचा आहे. सव्वा दोन इंच आपण गळा घ्यायचा आहे. शोल्डर घेतले आपला सव्वा दोन इंच. आता आपल्याला दोन्ही साईडचे गळे कमी घ्यायचे. साडेपाचचा गळा आहे, तर नॉर्मल मी याला गोल आकार देऊन घेते. गोल आकार झाल्याच्या नंतर नऊची घडी आहे, तर याच्यामध्ये मी बघा दीड दोन इंच ठेवला तरी चालते. आता पीस कमी असल्यामुळं दीडच इंच ठेवते. पाठीमागच्या मोंड्याला दीड इंचावर मी आकार दिलाय.
कंबर आहे तीस इंच, तर साडेसात हा चौथा भाग येतो आणि अडीच दीड इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची आणि एक इंच आपलं टक्ससाठी, म्हणजे असं टोटल अडीच इंच. तर हे माप एकदम आहे तसं कट केलं तरी पण चालून जाते. आता याच्यामध्ये आपल्याला दोन्ही भाग एक सोबत निघतील, तर आपण याची कटिंग करणार आहोत. तर मी हे डायरेक्ट कट करते. आता आपल्याला पुढच्या भागासाठी अर्धा इंच आकार द्यायचा आहे. दोन्ही गळे मी एक सोबत कट केलेत. आता मी एक याच्यातला एक भाग उचलते. आपण अगोदर शोल्डर कट करूया. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही भाग एक सोबत कट झालेत. आता आपल्याला फक्त समोरच्या उंचीमध्ये बदल करायचा आहे, बाकीचं सगळं आहे तसंच ठेवायचं आहे. आता आपला हा फ्रंट भाग आहे, याच्यामध्ये आपल्याला एक इंच तरी उंची जास्त घ्यावीच लागणार, कारण आपल्या टक्समध्ये अर्धा इंच मुडपण्यात जाते, तर अर्धा इंच आपण खाली घेऊया. बाकीचं कशातच बदल करायचा नाही. आणि हा जो पाठीचा भाग आहे तर आपण उंची किती घेतलेली, चौदा इंच, तर चौदा इंचावर आपण एक पॉईंट देऊन आपण उरलेला कपडा कट करून टाकू. चौदा इंच इथं येते, म्हणजे ब्लाऊज शिवून हा तेरा इंचावर होऊन जातोय. तर आता आपण समोरचे टक्स लगेच आखून घेऊ. अगोदर आपण मोंढ्यामध्ये कट करू. मोंढ्यामध्ये कट केल्याच्या नंतर आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तर चार इंच मी पावणे चार इंच असं घेतले आणि वरून आपण यायचं आहे साडे दहा किंवा दहा इंच, साडे दहा इंचावर एक पॉईंट द्या टक्ससाठी.
अशा पद्धतीने आपण याचे टक्स आखून झालेत. अशा पद्धतीने कमी वेळामध्ये हा फोर टक्स ब्लाऊज झाला आहे. फक्त आपल्याला समोरचा जो टक्स आहे तोच पाऊण इंचाचा किंवा एक इंचाचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे टक्स नॉर्मल पद्धतीने घेतले तरी पण चालते. आता आपण लगेच याची बाही कटिंग करणार. फक्त आपण बदल काय केला आहे तर समोरची उंची आपली जवळजवळ पंधराची आहे आणि ज्यावेळेस हा टक्स आपला शिवला जातो तर उंची आपोआप कमी होऊन जाते. तर आपण याची बाही कटिंग करू. तर कशा पद्धतीने बाही कटिंग करायची तुम्हाला ते पण सांगते. साडेसातचे घडे आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये दीड इंच मिक्स करायचं आहे. नऊची आपल्याला घडी घ्यायची तर आपल्याला बाहीला जॉईंट येऊन जातो. कंप्लीट नऊची घडी झाली. आता आपल्याला हे काठ आले त्याच्याकडून बाही घ्यायची नाही तर आपल्याला खालच्या बाजूने आपण बाही घेऊ. तर बाही आहे दहाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. साडे अकराची घडी पडन, दीड इंच खाली मुडपण्यात जाते. तर आपण दीड इंच इथं एक पॉईंट देऊ आणि आखून घ्यायचं आहे. आता दंड घेर आहे साडेचार इंच, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच लुजिंगसाठी ठेवायचं आहे. समोरच्या बाजूला आपण साडेतीन इंच खाली उतरूया आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीला आकार दिल्याच्या नंतर आपण बाही कट करून टाकू. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.